नमस्कार, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आज मी आलेलो आहोत वरळीच्या nehru science centre येथे मुलांना सायन्सची गंमत आणि विज्ञानापासून असणाऱ्या सर्व गोष्टी दाखवण्यासाठी आज आम्ही nehru science centre इथे आलेलो आहोत. माझ्या मागे जो आपण पाहताय तो वरळी नाक्याकडे जाणारा रस्ता आणि या बाजूला मागे महालक्ष्मी स्टेशन. महालक्ष्मी स्टेशनपासून पाच मिनिटावर असणारं हे वरळीतलं nehru science centre. तर आज आपण या nehru science सेंटरला आपण भेट देणार आहोत. पाहूयात आपण nehru science centre आतमध्ये कसं आहे. आपण पाहत आहात नेहरू सायन्स सेंटरचा मुख्य प्रवेशद्वार आणि आतमध्ये आपण एंट्री केल्यानंतर समोरच्या बाजूला डाव्या साईडला तिकीट काउंटर आहे. तर इथे आता तिकीट काढून आपण nehru science सेंटरमधील सर्व ॲक्टिव्हिटीज पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. माझ्यासोबत आहे मोरया, आर्या आणि तिची मम्मी. तर चला तिकीट काढून घेऊयात. काउंटरला जे काही चार्जेस आहेत ते मी तुम्हाला दाखवतो.
ओडिसी का शो है, उसमें और फिनिश ग्रेट वाइल्ड नॉर्थ। कीड़ी का शो है, deep sea monsters movie. S O S का शो है, सोलर सिस्टम के ऊपर।
तिकीट काढून झाले आणि आर्या आणि मोरया आता पुढे गेलेत आणि मी आता मागून जातो आहे. मला गाडी पार्किंग करायची आहे. nehru vidnyan kendraमध्ये आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे आपण पाहू शकता जुन्या असणाऱ्या या रेल्वेचे इंजिन आहेत, वाफेवर चालणाऱ्या ट्रेन्स, इंडियन रेल्वे. ही पहा, जो क्रिकेटर आहे ना तो असं संपूर्ण तुला दिसेल.
हो
इथून बघ, असं समोरून ये,
हो बघितलं.
इथून बघ असं,
हो.
म्हणजे कसं त्यांनी सगळे पार्ट्स जोडून ते हे केलेलं आहे ना. आणि ते एका सरळ रेषेमध्ये जेव्हा आपण पाहणार ना तेव्हा ते मग सगळे पार्ट्स असे जवळ येतात आणि एक संपूर्ण आकृती आपल्याला समोर दिसते. एक बॅटमन आहे आणि त्याच्या मागे विकेट किपर आहे. थांबा, तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवतो बघा.
बघा, हे अशा पद्धतीने दिसून येते, पण जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा बाहेरून पाहाल ना तर हे सगळे असे पार्ट्स वेगवेगळे आहेत. हे बघा, पण जेव्हा इथून आपण पाहू तर ते आपल्याला संपूर्ण पार्ट्स जोडलेले दिसतील. अशा प्रकारे विज्ञानाचे इथे छोटे छोटे खेळ आहेत जे मुलांसाठी खूप आनंद देणार आहेत. बघा, हे जसं जसं आपण इकडे येतो ना तसं ते घर आपल्याला एकदम असं सरळ वाटतं. परत आपण इकडे असं गेलो की ते बाजू निमुळती आहे. बघा, आता हा बॉल आहे ना, आर्या इथून वरती त्या ह्याच्यामध्ये टाकते आणि तिथून मग तो कसा गोल गोल फिरत फिरत येणार. हे बघा, आणि कशा घंट्या वाजतात बघा.
मस्त ना? मला पण. Hello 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 hello.
एक छोटंसं गार्डन आहे, पण हे गार्डन त्या नेहमीच्या गार्डनसारखं नाही आहे. तर इथे जे आतमध्ये जे काही लहान मुलांसाठी जे खेळण्यासाठी जे काय व ॲक्टिव्हिटीज किंवा जी काही पाळणी लावलीत ना, ती विज्ञानाला अनुसरून अशी त्यांची ती मांडणी केलेली आहे. जसं आपण हे पाहू शकता ना, हे सीसॉ बघा कशा पद्धतीत आहे. आपण जे नेहमीचे पाहतो ना ते बरोबर दोन्ही साईडला सेम असतात, पण हे बघा किंवा हा पाळणा पहा तुम्ही.
जरा अजून हा असाच असतो बाबू, तो काय ह्याच्यातला नाही.
nehru vidnyan kendraमधील परिसर बघा किती छान आहे. खूप सारी झाडेच झाडे आहेत इथे, आंब्याची, नारळाची, पोपळीची. खूप सुंदर असा परिसर. असं वाटत नाही की आपण मुंबईच्या मध्यवर्ती भागामध्ये इथे आहोत.
तू पडशील डायरेक्ट, तुझी नाही करत.
इथून थोडंसं पुढे गेलो ना आपण की हा जो इथे एक छान असा एरिया बनवला आहे, इथे शाळेतल्या ज्या काही पिकनिक वगैरे येतात त्यांना इथे बसून एकत्र बसून जेवणाची इथे सोय केलेली आहे. म्हणजे जे काही विद्यार्थी टिफिन वगैरे घेऊन येतात त्यांना इथे बसून खाण्यासाठी म्हणून इथे जागा केलेली आहे. एक छोटंसं छान गार्डन आहे. आणि या बाजूला आपण बघू शकता मारुत लढाकू विमान, इंडियन एअरफोर्सचं मारुत लढाऊ विमान इथे ठेवलेलं आहे. इंडियन एअरफोर्सचं
पुढे
लढाऊ विमान आहे.
फायटर विमान.
इथे भारतीय वंशाची पहिली अंतराळवीर कल्पना चावला हिचा एक स्टॅच्यू इथे लावलेला आहे. कल्पना चावला एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार तीन अंतराळात गेलेली भारतीय महिला कल्पना चावला. इथे एक मोठा स्टॅच्यू बनवलेला आहे शिकारी मेंटिस, याला आपल्या कोकणामध्ये नागतोडा म्हणतात,
मोर्या काय बोलतात?
नागतोडा.
टोळ नागतोडा,
म्हणजे
इंग्रजीमध्ये याचं नाव आहे शिकारी मेंटिस. छान मोर्याची आता मजा झाली बघा. इथे पाहू शकता आपण डायनोसॉर्स,
मधला आहे ना, आले पाच
यांची इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. पूर्वी असे प्राणी पृथ्वी तलावरती होते. बघा किती मोठमोठे डायनोसॉर्स आहेत इथे. हे समुद्री जीव आहेत.
माणसांपेक्षा उंच असतो.
हो, किती उंच आहे बघ, सहा फूट माणूस आहे, माणूस सहा फूट आहे तर डायनोसॉर किती उंच आहे बघ.
किती उंच आहे.
हे डायनोसॉर्स
आले भयंकर.
अगदी जिवंत वाटतात ना.
हा तुझ्याकडे बघतोय. ए चुप रे.
हे झाड बघा किती मस्त, वा, अगदी उंच आकाशाला भिडलेलं हे झाड आहे.
इथे उभं राहा. आणि इथून बघा, इथून हे विज्ञान केंद्राकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. शाळेचा एक ग्रुप आलेला आहे. शाळेचे सर्व विद्यार्थी आता विज्ञान केंद्राकडे चाललेले आहेत. आता आपण विज्ञान केंद्राकडे वरती जात आहोत. शाळेतले विद्यार्थी आलेले आहेत. पहा डायनोसॉर इथे बघा. आता हे जेव्हा आर्य हे चक्र फिरवणार, चक्र फिरव, तर हा जो इथे चेंडू आहे, हा जो बॉल आहे, हा बॉल इथून असा वरती जाणार यामध्ये आणि इथून मग तो संपूर्ण या संपूर्ण याच्यामध्ये तो गोल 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 फिरून इथे पुन्हा तो या जागेवरती येणार. बघा आता चेंडू वरती, आता हे चेंडू इथे आलेले आहेत. हे बघा, हा बघा,
थांब थांब येऊ दे.
हे बघा, इथून असा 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 गोल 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 फिरत
थांब अरे आधीच कसं फिरवतो बॉल येऊ दे तरी. तो दुसरा बरोबर.
हा बघा, हा एक चेंडू इथे आला आहे बघा.
हा, फिरव असं, फिरव फिरव फिरव.
हा बघा, हा सुद्धा चेंडू इथे आलाय. अशा या विज्ञानाच्या इथे गमती जमती आहेत, त्या लहान मुलांना खूप आवडतात. त्यामुळे लहान मुलांना घरातल्या विद्यार्थ्यांना असतील तर त्यांना इथे नक्की घेऊन या. इथे एक आपण विज्ञान पाहू शकता की बटन दाबा आणि पाण्यामध्ये भोवरा कसा तयार होतो तो आपण इथे पाहू शकताय. पहा, इथे आता मी हे बटन दाबून ठेवलं आहे आणि पाण्यामध्ये कशा प्रकारे पाण्याचा भोवरा तयार होतोय बघा. पाणी जसं त्या कंटेनरमध्ये गोल गोल फिरणार तसं त्यामध्ये पाण्याचा भोवरा तयार होणार आहे.
बघा इथे आतमध्ये बघा आता, हा बघा पाण्याचा भोवरा तयार झालेला आहे. तांब्याच्या धातूमधून वीज कशी प्रवाहित होते ना त्याचं इथे विज्ञान दाखवलेलं आहे. यानंतर इथे एक चेंडू आहे जो या गोल सर्कलमध्ये कशा प्रकारे आतमध्ये हळूहळू जाईल ते आपण बघा. आता ही मुलं चेंडू इथे वरती काढतायत आणि इथे आतमध्ये सोडलेला आहे. बघा आता इथे आतमध्ये कसं फिरेल.
माझा माझा हा बघ पुढे येतोय तुझ्या. हा बघ माझा, हा बघ माझा पुढे तुझ्या.
मानवी मेंदू कशा प्रकारे काम करतो याची इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. हाफ हाफमध्ये उभी राहा, डोकं इकडे कर असं आणि एक पाय उचल, हा पाय उचल. इथे बघ ना मिररमध्ये, इथे बघा जादू. आर्या, अरे अशी काय, दोन्ही हात ठेव. साऊंड अँड हेअरिंग असं या सेक्शनचं नाव आहे. विद्यार्थी बघू शकता किती विद्यार्थी आलेले आहेत. आकाशातील तारे,
मम्मी तिकडे ए, चल ना आता.
आपल्या सावलीचे वेगवेगळे रंग इथे आपण पाहू शकतो. इथे तू तुझी शॅडो आता भिंतीवरती तशीच राहील बघ. राहा चिटकून आणि लाईट गेल्यावर बाहेर ये. आता साईड लाव.
जा लवकर जा.
लाईट बंद झाली की साईड लाव. नाही थांब.
थांब, लाईट बंद झाली की. हा ये.
एकोणीसशे तीस सालापासून वापरात असणारे टाईपरायटर आणि कॉम्प्युटरची उन्नती कशी झाली ते इथे दाखवण्यात आलं. एकोणीसशे तीसला काहीसा अशा प्रकारेमध्ये होता. नंतर एकोणीसशे नऊ चाळीस साली, एकोणीसशे पन्नास साली, एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे नव्वद, दोन हजार साली आणि आता नंतर अगदी हायटेक सगळे कॉम्प्युटर आलेले आहेत. फिश पकड, इथे बस, जवळ बस. संपूर्ण सेक्शन हा इथे मिररचा आहे. इथे एक विहीर बनवली बघा, असं वाटतं किती खोल आहे. हा इफेक्ट केलेला आहे, थ्री डी इफेक्ट आहे, थ्री डी इफेक्ट आहे. दाखव दीदी त्याला, उचलून दाखव. भूलभुलैयामध्ये आता जाऊया आपण. चला भूलभुलैया बघा, लागेल समोर. चल पुढे, तिकडे चल, इथे इथे
इकडे तिकडून इकडे.
इथून इकडे बघ.
काय बघू तू?
हा, हे किती छान आहे ना.
इथून जायचं ना?
बरोबर आहे. काय झालं, बरोबर नाही.
बसा इथे चेअरमध्ये. चला नाश्ता करायला बसा.
हे खरोखरचे पदार्थ.
अरे वा वा, हे फ्राईड राईस आहे मम्मी, फ्राईड राईस आहे. फ्राईड. अश्मयुगीन माणसे, अश्मयुगीन काळातील इथे संपूर्ण माहिती आहे बघा. मानवी उत्क्रांतीचा इतिहास.
इकडे येतो. हॅलो,
जय श्रीराम, जय श्रीराम. मोठेचं पाणी काढतोय, अशी ती चक्की फिरते आणि इथून ते पाणी विहिरीतून वरती येते, मोठेचं पाणी.
मोरया, गण्या मामाला दाखवायला होईल.
हे बघा, हे सुद्धा तेच आहे. हे हाताने काढतोय आणि हे बैलांच्या सोबतीने करतोय ते.
चला पुढे.
अंतराळवीर.
एवढं मोठे मोठे वाटतात ना हे.
हे स्पेसशिप बघ असं असतं बाबू. हे स्पेसशिप जे जातं ना, हो, अवकाशामध्ये जे स्पेसशिप जाते हे त्याचं मॉडेल आहे. आणि हे बघ किती मोठं विमान आहे बघ.
हे तर खूपच
हे किती एक आहे, एक छोटं विमान आहे.
हो, हे बघा. रॉकेट त्याच्यामधून पण
आणि हे रॉकेट्स आहेत.
तेवढं.
विमानाची रचना कशी असते. आणि हे मुंबई एअरपोर्ट, खूप छान मॉडेल तयार केले बघा. माणसाचं हृदय केवढा मोठा आकार आहे बघा हृदयाचा. आतमध्ये चल, आवाज बघ कसा येतो. आतमध्ये चल. माणसाचं हृदय, हृदयाच्या आतमध्ये आलो आम्ही बघा. आर्यने सगळे रेड करून दाखवलेत बघा. एकदम पॉवरफुल आर्यन चालू आहे नाईन्टी फाय पर्यंत. चल बस झाला. ज्वालामुखी पर्वतांची उत्पत्ती कशी झाली त्याची इथे माहिती आहे. पृथ्वी आणि त्याचा हा गाभा आहे. पृथ्वीच्या आतमध्ये किती प्रकारचे स्तर असतात ते इथे दाखवलेले आहेत. संपूर्ण nehru vidnyan kendra आता आपण पाहून झालो आहे आणि आता आपण आपल्या घरी निघालो आहे. तर आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आपण कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवर आपण न नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. जर नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. चला तर आता हा व्हिडिओ मी इथे संपवतो. Bye bye
bye.
bye.